काय येड्या हो.
काय झालं का?
बाहेर बाहेर चला. देना तेव्हा कोण गाठ पडलं तर त्याच्या तोंडाला तोंड द्यायचं नाही.
बर बर.
त्याच्या तोंडाला तोंड दिलं तर आपलं वाढलं.
काय?
भांडण.
असं कधी म्हणायचं?
ए मावशी, तू आला ढू. अगं ए, तू आला ढू.
एक काम करा, पुरीला पवा येतंय का? का बोरिंग खाली पवणार आहे त्या?
खाली कुठं?
हा, बोरिंग खाली पवा नाही त्याला ते काय बिंडकुळ आहे त्या. ह्यांना आता उडी टाकायला होती.
प्रत्येकाला उडी टाकायला सांग.
हे पोरीनो, पाण्यात पवायला कोणाला येतंय का?
सगळीच पळते ती.
सगळे पवते ते.
सगळे पळते ते.
हे बघ, पवायला तुझा एक नंबर आहे. मी तुझी उडी बघितली आहे.
काय काय बघ, आता मी खाईत टाकणार आहे.
हा.
मला उशीर जायचं, मला मीटिंगला जायचं.
मीटिंगला?
माझा शो आहे.
हा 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 कापडाचा कापडाचा शो असेल.
पुढं शो आहे. हे, कापडाचा शो आहे का कशाचा?
कापडाचा शिवाय का बारखाना शिवाय?
हे,
काय
अगं, माझा शो आहे. अगं, मला ऑर्केस्ट्राला जायचं ना.
बरं, टाक टाक उडी टाक.
हा.
कशी टाकतीस? हो, हॅलो. उडी कशी टाकतीस? सोळका टाकू नको कुठं तर बेळात जाऊन बसशील. मागणं पाय आम्हाला धरून वाढायची पाय.
काय का तर?
तो आता काय तिकडनं परत यायचा मुटका टाकायचा आणि आतल्यात पाणी हलकायलं पाहिजे.
ए! मुटका नाही काय काय?
का?
पुरीचा गुडका बिडका मोडल इडे का पहिली शोला जायचंय. तू असं कर, अशी पो.
ह्या कडेला पाणी जाऊन त्या कडेला थटलं पाहिजे आणि त्या कडेला पाणी जाऊन ह्या कडेला थटलं पाहिजे आणि मध्ये चाल केलं पाहिजे.
हे पाहिजे, हा. टाक उडी. हा, टाक उडी. बरं का? ए ए नागडान, हे बघ.
नागिन कसे?
या पाण्यामुळं भलत नाग इकडं आलेला इथे.
नागात नाग घुसते.
<laughs> नाही का तर?
होय.
काय उडी टाकली अगे.
चांगल्या बाण पोऱ्यात पण तोंगाळा करायचा.
टोंगाळा गेला, जाऊ तिकडे. दुसरं कोण मारतंय उडी?
इथं उडी काय?
आता नानाटी गेल्यावर गेली पाहिजे.
नाना ते काय हिरोळा?
आता तसं नव्ह, आता ही पुरी नाग गेल्यावर गेले त्या.
नाना ते पाण्यात हिरोळा गेले.
हा? आता पुरी नाग गेल्यावर गेले ते का नाही? आता नानाटी गेल्यावर जा. नानाटी आली की अंगाची असते.
पाण्यात आत
हा. जा बघू.
लय
उडेल तुझ्यावर.
उडी चांगली सगळ्या भागात वाकत फिरली पाहिजे.
अगं, पाणी उडेल.
इडे उठलं गोड वाटलं का नाही?
बघ आता मग.
टाक उडी.
तू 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 तारा. आणि तुझ्यापेक्षा गाढ
नालायक कुठले.
काय उडी टाकली अगं.
हा हा करायचं नाही.
आता उडीचं कलम हित आहे बघ.
हा सांगली पहिला नंबर आहे उडीत.
आता उडी बघ. काल काल वाचलं पेपरला मी.
हो, पहिलंच पाहिलं हिच्या नावात.
काय म्हणून?
तू पाठीमागच्या ह्याला पवारा स्पर्धेत भाग घेतला होतास ना?
सांगली
काय अगं?
मागितलं.
1900 त्या साली फुलावून पाणी चाललो त्या टायमाला.
त्या साली, पुढच्या साली.
त्या साली ना भाई, 19 किती साली त्या साली साल देण्यात राहिला नाही.
काय चालतंय ना, चाललं.
अगं काय पोरगी पवली.
हा.
मंगळवारी उडी मारली, मंगळवारी.
हा
माणूस असं बघायचं आणि घाळ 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 घे डोळ्यातनं पाणी यायचं.
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
होय, पवतच होती तशी.
हिला बघून लोक रडायला.
तर रडायला लागली, माणसाची घी करते बघायला.
हो, बरोबर आहे. हा.
मंगळवारी उडी मारलेली, बुधवारी 1 वाजता गावली.
हा कुठं
मडगाव नवी.
कुठं बुधवार 1 वाजता कुठं जातात गावली का? यायची नालायक तुझ्या.
आता उडीचं कलम काय उड्या मारते माझ्या खालीच.
तुझ्या अगं काय तुझ्या खाली घेऊन पोरी तेवढ्या मार.
उडीच्या बाबतीत
उडीच्या बाबतीत म्हण की का तुझ्या खाली काय काय हा
आता बघ, बघत राहा. उडी बघत राहा म्हणजे काय म्हणते.
होय होय, नाही नाही नाही, उडी उडी
आणि उडी.
गोळी दमान सोड, आत पोरगी एखादी बाद होईल.
गोळी सोडायली मी.
आता असं केल्यावर आतल्या पोरी भेटेल का नाही?
तसं नाही, नेम धरती नेम.
हा म्हणजे कुठं उडी टाकायची ते?
अशी अशी मारू का अशी?
नग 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 नग, आत बेगलं आहे ते. आत कुठं तर अडकशील जाऊन.
अरे ते नेमका जागेवर नियम धरते. कुठं पण.
जागा म्हणजे हा मी कुठे उडी मारणार आहे तिथे? आली उडी.
गणपती पुढे ही देखावा करायला पाहिजे बघ. जळली पेटली उडी.
का?
अगं काय 18 ठिकाणी चमकत गेली तिरे.
हा.
काय झालं, काय झालं काय?
एखादा माणूस हागवाने मरत ह्याच्या बघून.
नाही होई तर.
हा, अशी उडी टाकली तुला टाकायला.
लय चमकली घाल. हा.
अगं तुम्ही टाका का?
नाही, टाक टाक.
ए टाक, असू दे, असू दे.
अगं नको का?
असू दे, हलक्या अंगाने चांगलं पोहोचली का? तुला झरा काढून दे, झऱ्यात पोहतीस.
अगं तसं नाही, आता सगळ्या मुलींनी टाकल्या तर तुम्ही टाकावं म्हणलं होतं.
हा. हा.
नाही नाही, टाक टाक.
काय तुला काय झाले?
नको कशाला, बसर बाजूला,
काय टाक.
हा.
बाजूला सर, माझ्या पायाखाली धावशील, मरून जाशील फुकट.
का? होय होय, तुझी आग होय होय, खरं आहे, खरं आहे.
हा.
हा.
आली का उडी?
आई ग, आई सांगलीची आली ग बाई, आईच्या पायावर पाणी होता ग बाई, आईची पूजा ग बाई, आईला दाना नाही आईला.
आईला दाना नाही ना आवला दे, तसं म्हणायचं नाही ती.
काय?
आईला त्यांच्या शेजारी राहिली पण तू अक्कल नाव शून्य.
त्याला काय म्हणाय मग?
हा.
काय म्हणाय?
आता हिने जी पावित्रा केला का नाही, ती पावित्रा कशात मिळते तुला सांगू का?
हा. कशाने?
हा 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 हा.
काय कडक लक्ष्मी आल्या का?
म्हणजे
अगं तसं नाही, तसं म्हणत्या.
अगं पवित्र आहे माझ्या.
हा, आणि तीच पुढे म्हणते ते का सहा महिन्यात दुखत झालं म्हणते, 11 महिन्यात दुखत झालं म्हणते. हा, आईला पुजा ना, पुजा पुजा ना म्हणते ती किती.
आईला पूजा ना का? आईला पहिलाच होता आणि दुसरा कुठला आणायचा? न पूजा पहिलीच आहे आता. पूजा पहिलीच आणलेली.
होय, या आडवी तर मग पडवी तर मग काय काय बोलायचं आता हिला? ही मला वाटतंय दंडस्थान नेणं घेतले, अशी उडी मारते ती. आता तुम्ही उडी मारली काय उपयोगाचं नाही. तुम्ही घर सोडून पुन्हा आंघोळीला येऊ नका. आता ही तुमच्या काय झाल्या उड्या. आता माझा बघा उडा, तुमच्या उड्या झाल्या आणि माझा उडा. मी काय माझ्या मनाने काढत नाही, हिने सांगितले कापड काढून पवायचंय म्हणून. हा?
तुला
कोणचे हे ही नाही काढत आत काय नाही.
आपल्याला जंगलात जायचं नाही.
गडबडीत झालंय का असं नाही का झालं?
काय झालं?
ही नको एखादी बरकडी निसत दुसरं वाजव काल वाजव. ए पूर्ण, ए पूर्ण, ए रांडे गवळ्याच्या का भिकाऱ्याच्या?
अगं तिला बोलाव सिंधी. अगं ये ग, लाजल्यास काय? अगं का ग? आता काय करावं?
काय करावं? हे पूर्ण माझ्या गालाला साबण लावा एवढा. काल कोणीकडे फिरला का काय? पूर्ण हो आंघोळ कर. ए तुला गोष्ट येते का? येते? सांग सांग.
मला गोष्ट येत्या, पण मला खरी खरी गोष्ट घडलेली मी सांगणार आहे.
हा हा, सांग की सांग.
अगं बाई काय सांगू तुला, काल गेली होती मी बाजारात.
बर, आम्ही काय म्हणायचं आहे मग?
तू नुसती कशी कशी मी गोष्ट सांगायला लागली की तू मस्त कशी कशी म्हणायचं.
हा असं सांग की. हा हा म्हणते म्हणते म्हणते. हा होय.
हा, मी गेली होती बाजारात
कशी कशी
आणि बाई तिकडे आला सायकलवाला, आला तसा मला धडकला,
कशी कशी ती कशी कशी
धडकला तसं बाई मी खालीच पडली.
ती कशी
उठली तशी कान पडतच दिली.
ती कशी कशी?
कशी कशी नवकी
हा पाण्यात बुडवा की ग महानाय लागल्यात कुशाल.
का मग आता सांगायला की का
राहू दे. ए पोरीनो,
कोण आला? पोपट आला ग.
गुरु राखा आहे बी का?
16 सहस्त्र गवळीचा मेळा मथुरच्या बाजार न जाता आज स्नान संध्या करण्याकरता यमुनेच्या डोहावरती आलाय. त्यांची कपडे घेतो आणि कळंबाच्या झाडावर जाऊन त्यांची कपडे अडकवतो. त्या कशावरती येत आहे तेच मला बघायचं.
पूर्ण आंघोळ केली का ग?
मावशी
पाण्यात बोलत बसू नका, तमाशा जायचा. हा पोपट आला ग, पोपट आला, पोपट. चांगलं बोलतोय अगं माणसावर. पोपट खाली गांड आपट. पोपट की चोचीला निभार दिसतोय.
ए, आंघोळ्या झालेत, कपडे घेऊन ये.
अरे पोरीनो,
हा अगो बाई, हे काय ग?
माझा जांग्या कुठं अडकावला बघते. गुढी लांब उभा आहे राय अजून. खावण्या
काय पाहिजे?
कापड की काय पाहिजे म्हणजे?
कपडे पाहिजे?
हा
कपडे घेण्यासाठी वरती ये, खडकावरती उभी राहा आणि सूर्य नारायणाला वाकून नमस्कार कर.
हा हा. मोबाईल घेऊन आलायस का?
कशाला?
खाली वाकल्यावर मागणं फोटो काढून घे की.
मी तुला दाखवतो, तू वरती ये. तुला कपडे पाहिजेत ना?
अरे नागव्या आहे आम्ही, नागव्या.
असं आहे काय?
हा
मग नागवी आहात म्हणून तर तुम्हाला बोलवतोय मी. कपडे घेण्यासाठी वरती या, तेव्हाशे कपडे मिळणार नाही.
म्हणजे आम्ही नागव्या आहे म्हणून आलाय.
हो हो.
तो तसलं बघितलं नाहीस काय?
काय बघायचं?
हा कापड दे की येड्या.
काय बघायचं आहे? तुला कपडे मिळणार नाही, कपडे मिळणार नाही, कपडा तुला मिळणार नाही.
हा आता बरे पूर्ण तू कापड आपले घेऊन वर कळंबाच्या झाडावर बसलाय.
कोण आहे काय विचारणे?
विचार कर तुम्ही इथंच बस.
माग पुढे हात लाव.
इकडे बघ नको, तिकडे फिर.
मी बघतो कुठं बघायची ये. काय नाही डोळे झाले ये, लई बघितले. इकडे वर ये रे.
का खळी आलायस?
का
ही कापड पोरींची घेऊन बसलाय, आम्ही आंघोळ्या करायला आलो या.
बर,
हा आणि कापडावर झाडावर घेऊन बसलाय, तुला काय लाज बीज आहे का नाही?
मग तुझ्या मुलीला सांग कपडे मिळणार नाहीत म्हणल्यानंतर नाही.
काय
कपडे तुम्ही इथं आंघोळ का करताय ते पहिला सांगा.
आता आंघोळ केली म्हणून काय झालं मला सांग.
आंघोळ करायची नाही.
काय काय झालं? काय काय झालं आंघोळ केल्यावर?
हा, आंघोळ केल्यानंतर काय होतंय?
हा
या डोहातलं पाणी संपूर्ण नगरी पित असते.
पिते घे होय.
मग हे पाणी दूषित नाही का होत?
अरे येडे, पाणी दूषित झालं नाही, पाणी उलट स्वच्छ झाले.
ते कसं ग?
पोरीने आज कोटेशन सोडले.
कपडे मिळणार नाही.
तू नेमका कोण आहे? आमचे कापड का घेतले?
मी तुमचा आवडता देव श्रीकृष्ण परमात्मा, कपडे मिळणार नाही.
हा आता ग, आता ग कपडे घेणार दे ना, आम्ही काय करायचं?
अहो ऐका चतुरा त्याची कहाणी, कृष्णाने भुलवल्या यमुनेवर गवळणी.
ऐन दुपारी गवळण न्यारी आल्या यमुनेवरी, खुशाल सोडून दिल्या तळावर लक्षीच्या घागरी. वसने सुटली अलगद पडली ओल्या काठावरी, ठुमकीत गोपी जळात शिरल्या, उठली का शिरशिरी, उठली का शिरशिरी. गोपी नाण्यात होत्या दंग, तोच आला सखा श्रीरंग. गोळा करून मस्त साली बसला चोरणी कळबावरी.
अरे काना नको न्याळू नीत काया होरी हे धीरे काना काना धीरे चोळियान ढोकळी धीरे काना काना धीरे चोळियान ढोकळी. बालपणीची अंतरे कांदी, बालपणीची अंतरे कांदी, तुला कवळे मी पाहते, अजून का तुझ या खेळाचा, अजून का तुझ या खेळाचा, छंदाची आवडी रे काना गोळी डोकरी तेरे काना काना धीरे चोळियान ढोकळी. तेरे गाना तेरे चोळी लुगडी तेरे गाना माझ्या काना अरे काना.
धीरे काना काना धीरे चोळी आत घुगरी.